श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अतिशय सोपा व गूढ आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्या आयुष्यात अनेक वेळा असे प्रसंग येतात की मनामध्ये असंख्य इच्छा निर्माण होतात. कधी धनप्राप्तीची इच्छा असते, कधी नोकरीमध्ये प्रगती हवी असते, तर कधी कौटुंबिक आयुष्यात शांतता व सुखशांती हवी असते. पण या सगळ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी केवळ मेहनत पुरेशी नसते, त्यासाठी आपल्या नशिबाची साथही लागते. कारण प्रयत्नाबरोबरच भाग्याची साथ असेल तरच यश मिळते. आणि नशिबाला अनुकूल करण्यासाठी आपल्या धर्मशास्त्रामध्ये, आपल्या परंपरेमध्ये अनेक छोटे छोटे पण प्रभावी उपाय सांगितलेले आहेत. आज आपण अशाच एका उपविषयावर बोलणार आहोत आणि तो उपाय म्हणजे गुरुवारी फक्त एक सुपारी योग्य ठिकाणी ठेवणे. हा उपाय इतका सोपा आहे की कोणालाही करता येईल आणि त्याचे परिणाम तुम्हाला लगेच दिसायला लागतील. आपल्या घरात अनेक वेळा आपण पाहतो की सतत खर्च होतो, नोकरी असूनही पैसा हातात टिकत नाही, व्यापारात अनपेक्षित अडथळे येतात, नातेसंबंधामध्ये कटुता निर्माण होते, मुलं अभ्यासात लक्ष देत नाहीत किंवा घरात सतत वादविवाद सुरू असतात. असे का होते? कारण घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही. लक्ष्मीचा वास होण्यासाठी, धनधान्य येण्यासाठी, घरामध्ये शांती राहण्यासाठी आपल्याला काहीतरी अशा गोष्टी कराव्या लागतात ज्या सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. आणि यासाठी आपल्या ऋषीमुनींनी काही सोपे पण प्रभावी उपाय दिले आहेत. सुपारीला आपल्या धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानले जाते. लग्न समारंभ असो, पूजा असो किंवा कोणतेही धार्मिक कार्य असो, सुपारीचा समावेश नक्की असतो. सुपारी म्हणजे स्थैर्य, शक्ती आणि यशाचे प्रतीक. असे मानले जाते की सुपारी ठेवली की ती घरामध्ये लक्ष्मीला स्थिर ठेवते. सुपारीशिवाय पूर्ण पूजा होत नाही, कारण सुपारीमध्ये देवतेचे आवाहन केले जाते. आता आपण या उपायाकडे पाहूया. उपाय अगदी सोपा आहे. गुरुवार हा दिवस भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना अर्पण केलेला आहे. गुरुवारचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी आपण घरामध्ये एक पवित्र सुपारी ठेवली तर त्याचे आश्चर्यकारक परिणाम होतात. पण सुपारी कुठे ठेवायची, कशी ठेवायची आणि कोणत्या नियमाने ठेवायची हे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. गुरुवारी सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ पांढऱ्या किंवा पिवळ्या कपड्यामध्ये सुपारी गुंडाळा. पिवळा रंग हा गुरु ग्रहाचा रंग आहे आणि तो ज्ञान, संपदा व नशिबाला चालना देणारा रंग मानला जातो. ही सुपारी तुम्ही तुमच्या घरातील तुळशीच्या रोपाजवळ किंवा देवघरात ठेवावी. काही वेळा लोक ती घराच्या पूर्व दिशेकडे ठेवतात. पूर्व दिशा म्हणजे सूर्योदयाची दिशा आणि तिथूनच सकारात्मक ऊर्जा घरात येते. म्हणूनच तिथे सुपारी ठेवली की सकारात्मकता वाढते. हा उपाय करताना तुम्ही मनापासून प्रार्थना करावी की माझ्या मनातील इच्छा पूर्ण होवोत, घरात सुख समृद्धी नांदो आणि नशिबाची साथ मला मिळो. विश्वास ठेवा, सुपारी ठेवताना केलेली ही प्रार्थना तुमचं भाग्य नक्कीच बदलून टाकते. कारण मनोभावे केलेला संकल्प नेहमीच देवतांना पोहोचतो. अनेकदा आपण एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी खूप प्रयत्न करतो, पण ती यशस्वी होत नाही. अशा वेळी हा उपाय अत्यंत प्रभावी ठरतो. गुरुवारी ठेवलेली सुपारी तुमच्या मार्गातील अडथळे दूर करते आणि नशिबाची साथ मिळवून देते. उदाहरणार्थ, कुणाची नोकरी लागलेली असेल पण प्रमोशन मिळत नसेल, कुणाचा व्यवसाय सुरळीत चालत नसेल, कुणाच्या मुलांच्या शिक्षणाबाबत अडचण येत असेल तर त्यांनी हा उपाय करावा. सुपारी ठेवण्यामागे आणखी एक रहस्य आहे. सुपारी गोलाकार आणि कठीण असते, त्यामुळे ते स्थैर्य आणि रक्षणाचे प्रतीक मानले जाते. घरात सुपारी ठेवली की नकारात्मक शक्ती दूर होतात आणि दृष्टीदोष लागला तर असेल तर तोही नष्ट होतो. म्हणूनच जुन्या काळापासून सुपारीचा उपयोग घराच्या समृद्धीसाठी केला जातो. यासोबतच लक्षात ठेवा की सुपारी ठेवताना ती एकदा ठेवली की ती वारंवार हलवू नका आणि ती सुपारी काही दिवसांनी नदीत किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. प्रत्येक गुरुवारी नवीन सुपारी ठेवा. असे केल्याने हा उपाय सतत प्रभावी राहतो. काही लोकांना वाटतं की इतक्या छोट्या उपायाने खरंच काही होईल का? पण लक्षात घ्या, प्रत्येक वस्तूमध्ये एक ऊर्जा असते. सुपारीमध्ये धनलक्ष्मीला आकर्षित करण्याची ऊर्जा आहे. गुरुवार हा दिवस विष्णूचा आणि लक्ष्मीचा असल्यामुळे त्या दिवशी सुपारी ठेवली की ती ऊर्जा अनेक पटीने वाढते आणि म्हणूनच इच्छापूर्ती सहज घडते. यावर अनेक अनुभव आहेत. काही लोक सांगतात की त्यांनी हा उपाय सुरू केला आणि थोड्या दिवसात घरातील वादविवाद कमी झाले, कोणाच्या नोकरीमध्ये प्रगती झाली, कोणाला अचानक आर्थिक मदत मिळाली. अशा अनेक घटना लोकांच्या जीवनात घडल्या आहेत. आता पहा मित्रांनो, आपल्या आयुष्यात पैसा, आरोग्य, नशिबाची साथ आणि सुखशांती या गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत. त्यासाठी एक छोटा उपाय नक्कीच उपयुक्त ठरतो, कारण तो करायला काहीच खर्च नाही, वेळही लागत नाही, पण त्याचे परिणाम मात्र अद्भुत आहेत. शेवटी एकच सांगतो की श्रद्धा आणि विश्वास आणि सातत्य या तीन गोष्टींनी जर हा उपाय केला तर तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होतील आणि नशिबाची साथ तुम्हाला मिळेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्र परिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.